अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. कर्मचाऱ्यांना गोपनीय अहवाल सोबत द्यावयाचे मता व दायित्व विवरण म्हणजे काय हे पहा कसे भरावे. 6 एप्रिल 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. मता दायित्व विवरणपत्र हे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचे दस्तावेज आहे. ते सदरील पत्र कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीचे स्पष्ट चित्र देते. सरकारी कर्मचाऱ्यांच्या मालकीच्या मालमत्ता आणि त्यांच्यावरील आर्थिक जबाबदारीची माहिती असते. सदरील प्रपत्र प्रत्येक वर्षी 31 मार्चच्या स्थितीत अनुसरून त्या वर्षीच्या 31 मार्चपर्यंत सादर करावे लागतात. Employee assets and liabilities statement. Maharashtra नागरी सेवा वर्तणूक नियम 1981च्या नियम 19 खालील स्पष्टीकरण 2मध्ये स्पष्ट केलेल्या विहित प्राधिकाऱ्याकडे शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी पुढीलप्रमाणे सादर करावी लागतात. गट अ च्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत कार्यालय प्रमुख आणि विभाग प्रमुख यांच्याद्वारे शासनाकडे सादर करावी लागतात. गट ब च्या अधिकाऱ्याच्या बाबतीत ज्या कार्यालयात विवरण सादर करण्याची वेळी ते काम करीत असतील त्या कार्यालयांच्या प्रमुखांद्वारे विभाग प्रमुखाकडे सादर करावीत. गट क च्या कर्मचाऱ्यांनी आपली विवरण सादर करण्यासाठी वेळी ते ज्या विभागात कार्यालयात काम करीत असतील कार्यालयाच्या प्रमुखाकडे सादर करावीत. संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी हे विवरणे सीलबंद लिफाफ्यात सादर करावीत. ही विवरणे प्राप्त झाल्यानंतर विविध प्राधिकारी ते स्वतःच्या ताब्यात ठेवील. विवरणपत्र सादर केल्यास काय होते? विवरण विहित कालावधीत सादर न केल्यास ती गैरवर्तणूक मान्य घेऊन गैरवर्तणुकीबद्दल महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1981च्या तरतुदीनुसार शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. वर्षाची वार्षिक मालमत्ता विवरणपत्रे सादर केली असणे ही राज्य शासनामधील सर्व टप्प्यावरील पदोन्नती आश्वासित योजनेअंतर्गतच्या पदोन्नती, प्रतिनियुक्ती, विदेश दौरा यासाठी पूर्वअट म्हणून विहित करण्यात आली आहे. प्रपत्र 1 अचल मालमत्तेचे विवरण. 2 महिन्याच्या मूळ वेतनाच्या रकमेपेक्षा अधिक नसणारी प्रत्येक कर्जाची रक्कम नमूद करण्याची आवश्यकता असणार नाही. या दोन विवरणपत्रात वाहन खरेदीसाठी अग्रिम, घरबांधणीसाठी अग्रिम, वेतन अग्रिम आणि प्रवास भत्त्याचे अग्रिम, सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीतून घेण्यात आलेले अग्रिम आणि विमानपत्रावर आणि कायम ठेवीवर काढलेले अग्रिम या व्यतिरिक्त इत्यादी सारख्या शासकीय कर्मचाऱ्यांचे घेतलेल्या कर्जाच्या अग्रिमाचाही अंतर्भाव करावा. अचल मालमत्तेचे विवरणपत्र प्रत्येकी वर्षी 31 मार्चच्या स्थितीचा अनुसरून हे त्या वर्षीच्या 31 मेपर्यंत सादर करावी. प्रपत्र 2 चल मालमत्तेचे विवरण. सदर प्रपत्रात खालील बाबीचा समावेश असावा. सर्व रोकड सुलभ मता जसे रोकड, सर्व प्रकारची बँक खाती, आवर्त ठेव खाती, मुदत ठेव, कॅश सर्टिफिकेट्स, सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी खाती, पोस्ट ऑफिस बचत खाती, पोस्ट ऑफिस मुदत बंद ठेवीची खाती, राष्ट्रीय बचत प्रमाणपत्रे, सामाजिक सुरक्षा प्रमाणपत्रे, मुदतीची आवर्ती ठेवी, शेअर्स, कर्जरोखे कर्ज, इत्यादी सर्व प्रकारची ठेवीची रक्कम, मूल्यदर्शनी मूल्य इत्यादी माहिती नमूद करावी. सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी, अंशदायी भविष्य निर्वाह निधी, जीवन विमा पॉलिसी, पोस्टल विमा पॉलिसी, सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीतील अंशदायी भविष्य निर्वाह निधीतील जमा रक्कम व प्रत्येक विमा पॉलिसीद्वारे आश्वासित असलेली रक्कम दर्शविण्यात यावी. ई जडजवाहीर एकूण मूल्य दर्शवावे. चांदी आणि व इतर बहुमूल्य धातू जडजवाहिरात मोडत नसलेली मौल्यवान रत्ने सर्वांचे एकूण मूल्य, इतर चल मालमत्ता जसे की मोटरगाड्या, scooters, motorcycle, refrigerator, air conditioner, radio, radiogram, TV set, दूरचित्रवाणी संच यांची किंमत प्रत्येकी फवारणी मूळ वेतनाची दुपटीपेक्षा जास्त आहे अशा इतर वस्तू, रोजच्या वापरातील कपडे, भांडी, पुस्तके, खास सामान इत्यादी वस्तू वगळून प्रत्येक वस्तूचे वेगवेगळे मूल्य दर्शवण्यात यावे. वरील दीप 1 मध्ये दर्शविलेल्या रोकड सुलभतेबाबत व टीप 1 आ मध्ये दर्शविलेल्या भविष्य निर्वाह निधी, अंशदायी भविष्य निर्वाह निधी आणि विमापाचे इन्शुरन्स पॉलिसीचे बाबतीत वर्ण स्तंभ 2मध्ये नमूद करावे. बँकेचे नाव, पत्ता, पोस्ट ऑफिसचा पत्ता, युनिट ट्रस्ट ऑफ इंडियाच्या शाखेचा पत्ता, कंपनी, फर्म, ऋणको यांचे पत्ते इत्यादी पूर्ण तपशील स्तंभ 3मध्ये नमूद करण्यात यावा. भाडे खरेदी तत्वावर हप्ते बंदोवर घेतलेल्या वस्तूंच्या पोटी हे विवरण सादर करण्याच्या दिनांकापर्यंत भरलेली रक्कम नमूद करावी. हे प्रपत्र प्रत्येक वर्षी 31 मार्चच्या स्थितीचा अनुसरून त्या वर्षीच्या 31 मेपर्यंत सादर करावी. प्रपत्र 3 मता व दायित्व विवरणपत्र स्तंभ 5मध्ये सध्याची अंदाजित किंमत नोंदवावी. रकाना 7मध्ये तात्पुरती गहाण किंवा लीजद्वारा मालमत्ता संपादन करण्यात आली असेल तीसुद्धा विचारात घ्यावी. ती लीजद्वारे, भाडेपट्टीद्वारे संपादन करण्यात आली असेल तर तिचे एकूण वार्षिक भाडे जर आणि जर वारसा, भेट किंवा अदलाबदल करून ती संपादन करण्यात आली असेल तर संपादन केलेल्या मालमत्तेचे अंदाजे मूल्य नमूद करावे. हे प्रपत्र प्रत्येक वर्षी 31 मार्चच्या स्थितीस अनुसरून त्या वर्षीच्या 31 मेपर्यंत सादर करावे. अधिकारी कर्मचाऱ्यांनी मता व दायित्व विवरणपत्र, अचल मालमत्तेचे विवरणपत्र भरून द्यावयाचे आहे. दुसरे विवरणपत्र चल मालमत्तेचे विवरणपत्र, तिसरं आहे दायित्वाचे विवरणपत्र. हे पूर्ण PDF Akil Tamboli sir classes चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.